नमस्कार. वादळी विषय या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी कुस्ती निवेदक प्राध्यापक पैलवान Hangeshwar Dhaygude. दिनांक 25 नोव्हेंबर रोजी श्री भैरवनाथ महाराज उत्सवानिमित्त नवलाख उंबरे या ठिकाणी महाराष्ट्रातील एक भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदानचं आयोजन समस्त ग्रामस्थ नवलाख उंबरे यांनी केलेलं आहे. तरी या मैदानमध्ये नंबर 1 ला कुस्ती डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध पैलवान आशिष कुमार हरियाणा केसरी अशी 1 नंबरला कुस्ती होणार आहे. नंबर 2 ला कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके भारतीय सेना दलाचा पैलवान विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर अशी 2 नंबरला एक तगडी कुस्ती महाराष्ट्रातली होणार आहे. त्याचप्रमाणे नंबर 3 ला कुस्ती शिवरामदादा तालमीचा चालू वर्षीचा तुफानी पैलवान सुदर्शन कोतकर विरुद्ध पैलवान वैभव माने काका पवार तालीम अशी 3 नंबरला कुस्ती. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यामधलीच एक भागातली एक तगडी कुस्ती पैलवान संकेत ठाकूर उरसेगाव विरुद्ध पैलवान शिवाजी टकले साईबाबा कुस्ती संकुल शिरगाव नागेश राक्षांचा पट्टा, एक खूप चांगली कुस्ती आणि अशा तगड्या कुस्त्या या मैदानमध्ये होणार आहेत. भागातल्या अनेक पैलवानांच्या कुस्त्या या मैदानमध्ये नवलाख उंबरे ग्रामस्थांनी घेतलेल्या आहेत. तरी तमाम कुस्ती शौकीनांनी या मैदानाचा आनंद लुटावा. हे सदर कुस्ती मैदान हे कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनलद्वारे जगभरात लाईव्ह दाखवलं जाणार आहे आणि या कुस्ती मैदानचे कुस्ती निवेदन मी स्वतः पैलवान प्राध्यापक Hangeshwar Dhaygude स्वतः करणार आहे. तरी तमाम कुस्ती शौकीनांनी या मैदानचा आनंद लुटावा आणि महाराष्ट्रातील एक टॉपच्या कुस्त्यांचं मैदान पाहण्याचा आनंद लुटावा ही नम्र विनंती. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या वादळी विषय या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर्स करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.